नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीबद्दल सर्वात जास्त इन्फॉर्मेशन जे असते ते त्या कंपनीच्या प्रमोटर्सजवळ असते की फ्युचरमध्ये कंपनी कोणकोणत्या बिझनेसमध्ये एक्सपांड करणार आहे, पुढे जाऊन कंपनी कशा प्रकारे बिझनेस करणार आहे आणि करंटली कंपनी चांगल्या व्हॅल्युएशनवर आहे की नाही. आणि मित्रांनो, ज्या कंपनीचे promoters आपल्याच कंपनीचे शेअर म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज करत असतात, ते त्या कंपनीसाठी एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच चार कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने स्वतःच आपल्या कंपनीचे शेअर म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 66.01%, FISची होल्डिंग आहे 0.94%, DISची होल्डिंग आहे 0.42% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 32.63%. तर मित्रांनो, या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 20 जून 2025 सकाळी 11 वाजता. तर मित्रांनो, इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या विकास जैन HUF जवळ इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडची पहिले 0.0143% हिस्सेदारी होती, म्हणजे इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडचे 31,600 शेअर. आणि मित्रांनो, यानंतर त्यांनी इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडची 0.0014% म्हणजे इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडचे 3,000 शेअर ॲक्वायर केले. आणि मित्रांनो, आता अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये त्यांची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन झाली आहे 0.0157%. म्हणजे आता इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडचे त्यांच्याजवळ टोटल शेअर झाले आहे वाढून 34,600 शेअर. चला आता बोलूया जिंदल स्टेनलेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 60.87%, FISची होल्डिंग आहे 21.37%, DISची होल्डिंग आहे 6.91% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 10.80%.
तर मित्रांनो, या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 20 जून 2025 सकाळी जवळपास 11:45 वाजता. तर मित्रांनो, जिंदल स्टेनलेस लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या JSL overseas holdings limited जवळ जिंदल स्टेनलेस लिमिटेडची पहिले हिस्सेदारी होती 16.16%, म्हणजे जिंदल स्टेनलेस लिमिटेडचे 13,31,38,272 शेअर. नंतर मित्रांनो, यांनी जिंदल स्टेनलेस लिमिटेडची 0.02% हिस्सेदारी खरेदी केली, म्हणजे जिंदल स्टेनलेस लिमिटेडचे 1,27,828 शेअर. आणि मित्रांनो, आता या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन झाली आहे 16.18%, म्हणजे जिंदल स्टेनलेस लिमिटेडचे आता यांच्याजवळ शेअर झाले आहे 13,32,66,100 शेअर. चला आता बोलूया महिंद्रा लाईफस्पेस डेव्हलपर्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 51.14%, FISची होल्डिंग आहे 9.55%, DISची होल्डिंग आहे 20.11% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 19.20%. तर मित्रांनो, या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 19 जून 2025ला सकाळी 10 वाजता. तर मित्रांनो, महिंद्रा लाईफस्पेस डेव्हलपर्स लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडजवळ पहिले महिंद्रा लाईफस्पेस डेव्हलपर्स लिमिटेडची हिस्सेदारी होती 51.14%, म्हणजे महिंद्रा लाईफस्पेस डेव्हलपर्स लिमिटेडचे 7,93,19,550 शेअर. आणि मित्रांनो, नंतर महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडने महिंद्रा लाईफस्पेस डेव्हलपर्स लिमिटेडची 1.29% हिस्सेदारी ॲक्वायर केली, म्हणजे महिंद्रा लाईफस्पेस डेव्हलपर्स लिमिटेडचे 3,24,86,158 शेअर. आणि मित्रांनो, आता या कंपनीमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडची हिस्सेदारी वाढून झाली आहे 52.43%, म्हणजे आता महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडजवळ महिंद्रा लाईफस्पेस लिमिटेडचे 11,18,05,708 share झाले आहे. चला आता बोलूया महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 52.49%, FISची होल्डिंग आहे 9.47%, DISची होल्डिंग आहे 31.95% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 6.06%. तर मित्रांनो, या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 11 जून 2025ला सकाळी 10 वाजता. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडचे प्रमोटर महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडजवळ पहिले महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडची 52.16% हिस्सेदारी म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडचे 64,43,99,987 शेअर होते. आणि मित्रांनो, आता महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडने महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडची 0.33% हिस्सेदारी ॲक्वायर केली, म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडचे 8,51,82,612 शेअर. आणि मित्रांनो, यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडची हिस्सेदारी वाढून झाली आहे 52.49%. आणि मित्रांनो, याचा अर्थ असा की महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडचे महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडजवळ आता टोटल शेअर झाले आहे 72,95,82,599 शेअर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्या बघितल्या ज्यांच्या प्रमोटर्सनेच आपल्याच कंपनीचे शेअर म्हणजे प्रमोटर्सने आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.